नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोऱ्यात मटका जोमात, प्रशासन कोमात, अनेकांचे संसार उद्ध्वस्त. खुलेआम मटका सुरू असून या अवैध उद्योगांकडे यंत्रणेकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. मटक्याच्या चिठ्ठ्या मिळूनही आणि ठिकाण माहीत असूनही पोलीस कारवाई करत नसल्याने पोलीस यंत्रणेच्या पाठिंब्यानेच मटका सुरू आहे काय, अशी शंका घेतली जात आहे. पोलीस अधीक्षक जळगाव यांना पाचोरा शहरातील चालणाऱ्या अवैध धंद्याकडेही लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. परिसरात मटका व्यवसाय जोरात सुरू आहे. शहराच्या ठिकाणासह ग्रामीण भागातही मटका एजंटांची संख्या वाढताना दिसत आहे. मटका खेळणाऱ्यात अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्ती असल्याने पैसा मिळवण्याच्या हेतूने ते चोऱ्यांसारखे गुन्हेही करतात. यामुळेच मटका थांबला की चोऱ्यांचे प्रकार थांबतील, बंद होतील असा नागरिकांना विश्वास आहे. पाचोरा तालुक्यात छोटे मोठे पेढे आहेत. शहरासह तालुक्यामध्ये मटका व्यवसायाला रोखण्यात पोलीस दलालाही अद्यापही पूर्णतः यश आलेले दिसत नाही. त्यामुळे सर्वच ठिकाणी मटका बोकाळत चाललेला आहे. त्यामुळे जादा पैसे मिळवण्याच्या हव्यासापायी अनेक कुटुंबातील उदरनिर्वाहाचे पैसे अड्डेवाल्यांच्या खिशात जात आहेत. सुज्ञ नागरिकांमध्ये अशी चर्चा सुरू आहे.